काळोखात दीपकळी उमलते तेव्हा भूतकाळ आणि भविष्यकाळ दोन्हीही उजाळत असते. समई स्वतः जळते पण इतरांचं आयुष्य उजळते. प्राचीन धर्मसंस्कृतीप्रमाणे असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्माम अमृतम गमय. दिवा उगाचच वंदनीय नसतो, उगाचच थोडा मोठ्यांच्या माना त्याच्यापुढे झुकत नाही, कारण तो दुसऱ्यांसाठी जळत नसतो, दुसऱ्यांसाठी जळत नसतो, दुसऱ्यांसाठी जळत असतो, दुसऱ्यांवर नाही. जनरली सामान्यतः दुसऱ्यावर जळणारी माणसं आपण पाहतो, पण दिवा दुसऱ्यांसाठी जळतो, दुसऱ्यांवर नाही, आणि म्हणून तो वंदनीय आहे. दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. एकदा टाळ्यांचं पार्श्वसंगीत जर आपल्याला लाभलं तर खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाची सुरुवात याची सुरुवात दीप प्रज्वलनाने संपन्न झालेली आहे. अनेक अप्रकाशित लोकांना प्रकाशात आणलं, ज्यांचं कार्यकर्तृत्व समाजापर्यंत पोहोचलं नव्हतं ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं, आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज एवढ्या बहुसंख्येने जनसमुदाय इथे उपस्थित आहे. अधिक विलंब न करता मी अतिथी देवो भव या आपल्या तैत्तिरीय उपनिषदातील संस्कृती संवर्धनाच्या निमित्ताने मान्यवरांचा सन्मान आपण या ठिकाणी करूया. सर्वप्रथम महाराष्ट्रातील अत्यंत जनमानसातील जिल्हाधिकारी म्हणून ज्यांचा परिचय आहे, मृदा व जलसंधारण मंत्रालय मुंबईचे ते सचिव आहेत, माननीय सुनीलजी चव्हाण यांचा उचित असा सन्मान कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक माननीय गौतमजी कोतवाल आणि राजकारणातील एक खूप उच्च दर्जाचं व्यक्तिमत्व माननीय सुहास आणि एक स्मृतिचिन्ह देऊन आदरणीय सुनीलजी चव्हाण यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होतो आहे. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर माननीय Ajayji Kesari, I R S income tax commissioner Pune. मी पुनश्च एकदा गौतम कोतवाल, पियुष कोतवाल आणि ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्वेसर्वा विजयराव गुळवे यांना विनंती करतो की आपण आदरणीय अजयजी केसरी सरांचा सन्मान या ठिकाणी करावा. मी मगाशीच उल्लेख केला की व्यासपीठावरती उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, I R S income tax commissioner Pune. म्हणजे पंचवीस वर्षात जो माणूस कार्य करील तेवढं कार्य, तेवढाच उत्साह ते पन्नासाव्या वर्षात करतायत. आणि कार्याचं जर झपाटा पाहिला तर तो शंभर वर्षात जे कार्य करता येईल ते त्यांनी हाफ सेंचुरीमध्येच सेंचुरी मारण्या इतकं कार्य केलेलं आहे. मनपूर्वक.
अनेक शासकीय अधिकारी लोकांची फाईल वाचण्यात अतिशय हुशार असतात, पण समाजामध्ये असे फार कमी अधिकारी असे असतात की ज्यांना आपल्याकडे आलेल्या लोकांची फाईलही वाचता येते, त्यांचं मनही कळतं, त्यांचं हृदयही कळतं आणि त्यांच्या त्यांच्या मनामध्ये असणारी दुःखाची जाणीव होते आणि ते निर्णय घेताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून लोकांच्या हिताचे निर्णय घेतात. असे दोन अधिकारी आज कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. मला वाटतं टाळते आणि एक प्रशासकीय सेवेचे सेक्रेटरी पदापर्यंत पोहोचलेले I S माननीय सुनीलजी चव्हाण यांच्यावरती मी मागच्याच वर्षी जनमानसातील जिल्हाधिकारी म्हणजे ते, ते जेव्हा छत्रपती संभाजीनगरला जिल्हाधिकारी म्हणून काम करत होते आणि कोविडमध्ये त्यांनी केले त्याचा आढावा घेणारे एक वरती लिहिलं होतं आणि तेव्हापासून सरांची माझी अतिशय चांगली मैत्री झालेली आहे आणि आज खास मुंबईवरून ते आपल्या या कार्यक्रमासाठी आलेले आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे दुसरे जे प्रमुख अतिथी आहेत अजयजी केसरी सर. खरं तर इन्कम टॅक्स अधिकारी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमाला येणं आणि तेही पुण्याचे इन्कम टॅक्स कमिशनर, मला असं वाटतं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. आणि आज तुम्ही आणि आम्ही सुद्धा संपूर्ण व्यासपीठ सुद्धा भाग्यवान आहे की एखादा इन्कम टॅक्स कमिशनर आपल्या कार्यक्रमाला येतो आणि आपल्या उद्योजकांचा सत्कार सन्मान करतो, ती आपल्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे. त्यांचं मी या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत कराल. सरांना एवढा विद्वान माणूस मी आतापर्यंत पाहिला नाही. सरांच्या घरी जर मी गेलो तर सर कमीत कमी दोन ते तीन तास आध्यात्मिक असेल, साहित्यिक असेल, कुठल्याही गोष्टींवरती सर एवढा त्यांचा अभ्यास आहे की कमीत कमी दोन तीन तास चर्चा केल्याशिवाय मला सोडत नाही. असंही व्यक्तिमत्व मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी मित्र म्हणून लाभलंय आणि मी त्यांचं या कार्यक्रमासाठी आलोय, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच आपण ग्रीन वर्ल्डची चित्रफीत पाहिली. गेली वीस पंचवीस वर्षापासून एक वेगळं ध्येय, वेगळं काम घेऊन मी या ठिकाणी काम करतोय. आपण सर्वांना माहिती आहे, गणपती आले, मंदिराचं एखादं मंदिर उभारणी असेल, यात्रा असेल, निवडणुका असेल, व्यापारी किंवा उद्योजक म्हटलं की वर्गणीसाठी सगळ्यांना सगळ्यात म्हणजे ज्याला आपण म्हणतो की सगळ्यात एक टार्गेट, सॉफ्ट टार्गेट अशी ही व्यक्ती असते. पण समाजात जर आपण प्रत्यक्षात पाहिलं की एखादा व्यक्ती जर गव्हर्नमेंटच्या नोकरीला शिपाई म्हणून जरी असला तरी आपण त्याच्या मागे साहेब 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 म्हणून करतो. गेली वीस वर्षामध्ये मी बँकिंग सेक्टरमध्ये काम करतो, मी वेगवेगळ्या उद्योजकांशी कनेक्ट आहे. अनेक लोक माझ्याकडे आपल्या मुलांना घेऊन येत असतात आणि त्यांचं एकच म्हणणं असतं, मुलाला कुठेतरी चिटकवा. तर आपल्या मुलांना कुठेतरी चिटकवा ही जी काही मानसिकता आहे त्या मानसिकतेमधून आपल्या समाजाने बाहेर यावं, आपल्या समाजाने उद्योगधंद्यामध्ये यावं, उद्योगधंद्यामध्ये मोठं व्हावं, यासाठी हा उपक्रम गेली मी वीस पंचवीस वर्षापासून राबवतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले वीस वर्षामध्ये मी जवळजवळ पन्नास पुस्तक, आताच तुम्ही चित्रफितीमध्ये पाहिलं असेल, वीस पन्नास पुस्तकाच्या माध्यमातून दीड हजार उद्योजकांना मी लोकांसमोर आणलेला आहे. याचा उद्देश एकच आहे की जे पडद्यामागे मागून काम करताय, जे शून्यातून आलेत पण आज अनेक लोकांना रोजगार देत आहेत. आजच्या कार्यक्रमाची टॅगलाईन आहे बघा, तुम्ही पत्रिका वाचली असेल तर तुमच्या लक्षात येईल की नोकरी मागणारं बनण्यापेक्षा नोकरी देणारं बनवा. म्हणजे हा जो काही मुख्य उद्देश घेऊन आम्ही हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आजचं हे व्यासपीठ आहे त्याला माझ्या मते खूप उच्च दर्जाचं आहे. त्याची मी थोडक्यात तुम्हाला आकडेवारी सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल की आज आपण ह्या व्यासपीठावरती ह्या लोकांना का बसण्यासाठी किंवा ह्या पुरस्कार देऊन आपण त्यांना का सन्मानित करतोय. त्याच्यापैकी जे पहिले आपले पुरस्कारार्थी दादासाहेब मुडे साहेब, दादासाहेब मुडे साहेबांनी दोनशे स्क्वेअर फूटच्या आपल्या पासून सुरुवात केली आहे. आता त्यांची फॅक्टरी जवळजवळ काही लाख स्क्वेअर फूट मध्ये त्यांचा हा प्रवास पोहोचलेला आहे. मी दोन हजार एकवीस साठी माझ्या एका पुस्तकासाठी त्यांची मुलाखत घेतली होती, त्यावेळेस त्यांच्या उद्योगाचा व्यवसायाचा टर्नओव्हर हा शंभर कोटी होता. दोन हजार एकवीस नंतर आता दोन हजार पंचवीस चाललंय, मला वाटतं सर साडेतीनशे कोटी त्यांनी यावर्षी म्हणजे पार केलेले आहे. शून्यातून म्हणजे वीस बाय वीसच्या याच्यातून सुरू केलेला उद्योग. आणि त्यांनी रोजगाराचं सांगायचं तर त्यांच्याकडे आज सातशे लोक काम करतात रेग्युलर बेसिसवरती. आणि त्यांचा जर इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट जर पाहिला तर मला वाटतं दोन अडीच हजाराच्या वरती जाणार आहे. त्याचबरोबर आमचे आपले दुसरे जे पुरस्कारार्थी आहेत माणिकराव गायकवाड साहेब, त्यांचं सुद्धा म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर कंदिलाच्या दहावीचा अभ्यास त्यांनी कंदिलामध्ये केला आणि आज जवळजवळ मला वाटतं दोनशे पाचशे लोकांना ते डायरेक्ट इनडायरेक्टली रोजगार देत आहेत. आजच्या कार्यक्रमाचं आम्ही एक थीम हेच पकडलेली आहे की एखाद्या व्यक्तीचा टर्नओव्हर किती आहे, त्याच्यापेक्षा तो किती लोकांना रोजगार देतोय, किती लोकांची कुटुंब चालवतोय आणि किती लोकांना उदरनिर्वाहाचं साधन आपल्या उद्योगातून करून देतोय, तो क्रायटेरिया आम्ही या ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर आमचे संदीपजी भडांगे असतील, संदीपजी भडांगेकडे तर मला वाटतं सर पाचशे सातशे लोक तुमच्याकडे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट सरांनी आजही ते लोकांना देतात. त्याचबरोबर गोते साहेब असेल, गोते साहेबांसारखी व्यक्ती सुद्धा अतिशय शून्यातून आज वर आलेली आहे, परंतु आज त्यांच्याकडे सुद्धा पिंपरी चिंचवड भागामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे लोक कामं करतात. त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी सेल्फ मेड पुरस्काराने सन्मान करणार आहोत. आज आमचे जे मित्र रवींद्र चव्हाण सर आहेत, की खरं तर कॉलेजचे आमचे ते वर्गमित्र आहेत आणि कॉलेजच्या काळापासून युवा
यांच्या शुभ हस्ते हा प्रदान केला जातोय. स्वतःच अभ्यासाची सुरुवात साध्या कंदिलाच्या उजेडावर करणारं हे व्यक्तिमत्व अनेकांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं कार्य हाती घेत आहे. मला वाटतं ही अत्यंत महनीय अशी गोष्ट आहे. अब्राहम लिंकनचा अभ्यास सुद्धा चुलीच्या उजेडावरच झाला होता. प्रतिकूल परिस्थितीत सर्वसामान्य माणसं मोडून पडतात, माणसं मात्र रेकॉर्ड मोडतात. मला वाटतं हे दुसरं व्यक्तिमत्व आहे आदरणीय माणिकजी गायकवाड. मनपूर्वक धन्यवाद. पुरस्कार स्वीकारण्यासाठी कोणी घरातील व्यक्तिमत्व असेल तर आपण जरूर यावं. मिसेस पण म्हणूया. मनपूर्वक धन्यवाद. मी माणिक.
माझ्याकडे सुरुवातीला सांगण्यासाठी काही नव्हतं, परंतु जेव्हा मी दहावीचा जेव्हा रिझल्ट लागला त्याच्यानंतर मला घरातील लोकांनी प्रस मला तयार केले की आपल्याला उच्च शिक्षण घेऊन आपल्याला धंदा करायचा आहे. मला नोकरीच्या मागे न लागण्याचा सल्ला माझे थोरले भाऊ नामदेव गायकवाड यांनी दिलेला आहे. मी सुरुवातीला गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर या कामासाठी खूप प्रयत्न केलेले होते. मी diploma in electrical engineering complete केल्यानंतर एक वर्ष दोन वर्ष नोकरीचा अनुभव घेतला. त्याच्यानंतर मी गेली तीस वर्ष महावितरणमध्ये गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर या नात्यानं काम करतो. त्याच्यामध्ये मला सुरुवातीला खूप अडचणी आल्या होत्या, परंतु अडचणीतून मार्ग काढत काढत मी इथपर्यंत पोहोचलो. याच्यात माझ्या कामाची दखल माननीय श्री राजेंद्र पवार चीफ इंजिनियर आणि मुंडे साहेब चीफ इंजिनियर आणि श्री गौतम कोतवालजी यांनी एक दोन तीन वर्षापासून घेतल्यामुळे मला त्याचा खूप आनंद झाला.
पुणे जिल्ह्यातील दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवर प्रत्यक्षात उतरवत दुर्गम भागातील लोकांचं जीवन विजेने उजळवणारे दुर्गम भागातील वीजदूत म्हणजे माणिक गायकवाड. पुरंदर तालुक्यातील निराळ्या दुष्काळी भागात एक एकर शेती असणाऱ्या शेतकरी कुटुंबात माणिक गायकवाड यांचा जन्म झाला. कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करत त्यांनी दहावीत ऐंशी टक्के गुण मिळवत सोलापूर सारख्या शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमधून इलेक्ट्रिकल डिप्लोमा पूर्ण केला. प्लाझ्मा कटिंग इक्विपमेंट या कंपनीत काही दिवस नोकरी केल्यानंतर त्यांनी गुरुदत्त इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स नावाचं दुकान सुरू केलं. सोबतीला M S C B contract घ्यायला सुरुवात केली. खानापूर, पानशेत, अँबी व्हॅली, माले, पिरंगुट, हिंजवडी, सिंहगड या दुर्गम भागात पोल उभारण्याची सगळ्यात अवघड कामं त्यांनी पूर्ण केली. धनगर वाडे, दलित आदिवासी वस्त्या विजेत उजळवून त्या भागातील अंधार कायमचा दूर केला. ज्या शिक्षणामुळे आपण घडलो ते शिक्षण गरिबातल्या गरीब मुलाला मिळावं म्हणून ते अनेक मुलांना मदत. आपले बंधू नामदेव गायकवाड यांनी शिक्षण घेण्यासाठी आणि व्यवसाय निवडीसाठी केलेली मदत आणि पत्नी संगीताची मदत यामुळे आज या व्यवसायात मी यशस्वी झालो असे सांगतात. नुकतीच त्यांची यशोगाथा महाराष्ट्राचे कोहिनूर या गौतम कोतवाल लिखित पुस्तकात प्रकाशित.
प्रकाशित झाली आहे. आजपर्यंत माणिक गायकवाड यांना अनेक मानाच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. अशा या कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्वाला ग्रीन वर्ल्ड सेल्फ मेड मॅन पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे.